तर या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू. तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा वाटप सुरू. तर यामध्ये जे की आता फळ विभागाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर फळ विभागाचा जो काही पीक विमा आहे तर या जिल्ह्यात वाटप आता सुरू होणार आहे. तर जे काही राहिलेले त्यामध्ये जिल्हे आहे, पहिला जो विभाग आहे यामध्ये कोकण विभाग, तर त्यामध्ये ठाणे आहे, पालघर, रायगड, त्यानंतर इथं रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर आपण जे काही यामध्ये 5 जिल्हे पाहिलेले आहे जे की कोकण विभागामधील आहे, तर त्यांसाठी आलेला निधी तर ठाण्यामधून तुम्ही बिलॉंग करत असाल किंवा पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, तर खालीसुद्धा जिल्हे आहेत, ते जिल्हे आपण इथं चेक करणार आहोत. त्यानंतर 6 नंबरला आहे अमरावती. जर तुम्हाला फळ विभागाचा जर पीक विमा तुम्हाला आधी मिळालेला जर नसेल तर तुम्ही आता तक्रार करून राहिलेला फळ विभागाचा पीक विमा तुम्ही मिळवू शकता. 2 नंबरला जे काही 7 नंबरला आहे इथं अकोला, त्यानंतर आहे यवतमाळ, त्यानंतर आहे बुलढाणा आणि वाशिम. तर अमरावती विभागामध्ये अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे आणि वाशिम आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला खरीप, रब्बी, अग्रिम त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, ज्वारी असेल, गहू, हरभरा, ज्वारी, तर अशांचा जर पीक विमा तुम्हाला मिळालेला जर नसेल तर तुम्ही तक्रार करून पीक विमा मिळवू शकता. त्यानंतर 11 नंबरला आहे सातारा, 12 नंबरला आहे सांगली, 13 नंबरला आहे पुणे. तर आपण इथं पुणे विभागामध्ये आहोत. तर सातारा, सांगली आणि पुणे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर 14 नंबरला आहे नाशिक, त्यानंतर 15 नंबरला आहे धुळे, 16 नंबरला आहे नंदुरबार, 17 नंबरला आहे जळगाव, 18 नंबरला आहे अहमदनगर. तर आता यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर दिवाळीपूर्वीच तुमच्या खात्यामध्ये फळ विभागाचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यानंतर इथं आपण 18 जिल्हे यामध्ये चेक केलेले आहे, जे की दिवाळीपूर्वीच तुमच्या DBT खात्यामध्ये जे की याचे पैसे इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. 19 नंबरला जे आहे नाशिक, 20 नंबरला आहे धुळे, 21 नंबरला आहे नंदुरबार. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की याचे पैसे आता नाशिक, धुळे, नंदुरबार जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर 22 नंबरला आहे जळगाव, 23 नंबरला आहे अहमदनगर, अहमदनगर झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला खाली यायचं आहे. 24 नंबरला आहे वर्धा, 25 नंबरला आहे नागपूर, त्यानंतर 27 नंबरला आहे गडचिरोली, पुन्हा 26 नंबरला नागपूरच आहे, त्यानंतर 27 नंबरला आहे गडचिरोली. तर यांमध्ये जे काही गडचिरोली, नागपूर, वर्धा, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, सांगली, पुणे, सातारा, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर फळ विभागाचा पीक विमा या जिल्ह्यात दिवाळीपूर्वीच DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.